हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 साठी इकॉनॉमिक्स एक्सपेक्टेड आन्सर की बघायची आहे. जो पेपर झाला होता 25/2/2025, म्हणजे काल हा पेपर झालेला आहे. सो या पेपरच्या आन्सर की म्हणजे काय एक्सपेक्टेड आन्सर की असू शकते याची या आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. ज्याचं 15 जूनच्या एक्झामचा स्कोर तुम्ही चेक करू शकता. दोन पार्टमध्ये आपण हे बघणार आहोत. ठीक आहे, क्वेश्चन्सचे आन्सर काय येऊ शकतात आणि एक्सप्लेनेशन पण त्याचं बघूया की काय आन्सर येऊ शकतं. ठीक आहे, so let start to the session. ठीक आहे, सो पहिला प्रश्न आहे, liquidity preference curve is downward sloping from left to right because. आता इथे तरलता पसंती वक्र हा डावीकडून उजवीकडे खाली उतरणारा असतो, कारण याच्यामध्ये ऑप्शन दिलेले आहे, when the rate of interest is low, the central bank reduces the supply of money. As the rate of interest fall, the opportunity cost of holding money does not change. As the rate of interest rises, the opportunity cost of holding money rises. As the rate of interest rises, then opportunity cost of holding, sorry, last one option, opportunity cost of holding money falls. आता याच्यामध्ये करेक्ट आन्सर जे आहे ते ऑब्व्हियसली होल्डिंग मनी रायझेस, म्हणजे जेव्हा इंटरेस्ट रेट काय होत असते इथे, हे आन्सर करेक्ट येणार याच्यामध्ये आपलं ऑप्शन सी. ठीक आहे, का त्याच्यामध्ये बघा, as a rate of interest the opportunity cost, म्हणजे जो संधी खर्च असतो तो याच्यामध्ये जेव्हा लेफ्ट टू राईट स्लोपिंग असतो हा, म्हणजे अशा पद्धतीचा आपला लिक्विडिटी प्रेफरन्स कर्व असणार आहे. ठीक आहे, लेफ्ट टू राईट खाली डाऊनवर्ड स्लोपिंग असणार आहे. सो याच्यामध्ये रेट ऑफ इंटरेस्ट इकडे असेल आणि इकडे आपला मनी होल्डिंग्स असणार आहे. जसं रेट ऑफ इंटरेस्ट वाढणार तसं मनी होल्डिंग आपलं काय होत जाणार, कमी कमी होत जाणार, राईट, बरोबर. रेट ऑफ इंटरेस्ट काय होणार, वाढणार, व्याजदर कमी असतं तेव्हा रोख पैसे बाळगण्याची किंमत, अपॉर्च्युनिटी कॉस्ट बद्दल बोलतोय आपण, त्याच्यामुळे हा कर्व लिक्विडिटी प्रेफरन्स असा जरी असला तरी ज्या ठिकाणी रेट ऑफ इंटरेस्ट वाढणार आहे तिथे opportunity cost of holding money ही कशी होत जाणार आहे, इथे वाढत जाणार आहे. ठीक आहे, बरोबर आहे, holding money rises. So option C इथे करेक्ट आहे. The next question, the technological relationship between the change in capital stock and the change in the level of output is defined as. आता याचं करेक्ट आन्सर असणार आहे भांडवली साठ्यातील बदल आणि उत्पादन पातळीतील बदल यातील तांत्रिक संबंधाला आपण काय म्हणतो? सो याचं पण आन्सर ऑप्शन सी असणार आहे, incremental and capital output ratio. याच्यामध्ये output efficient, multiplier coefficient, investment multiplier यापैकी काहीही नाही. सरळ सरळ इथे विचारलेलं आहे आपल्याला की capital stock and change in a level of output, म्हणजे आउटपुट आणि कॅपिटल यांचा संबंध असणार आहे, तो यांचा हा रेशो असणार आहे. सो ऑप्शन सी इथे करेक्ट आहे.
बी चॅप्टर आपण याच्यामध्ये घेतलेला आहे, म्हणजे सॉरी, बी सेट घेतलेला आहे क्वेश्चन पेपरचा. The next question, people quickly form the revise their expectation using all available information and intelligently predict the change in price and form their expectation on that basis. The statement is related to. आता हे स्टेटमेंट दिलेलं आहे जे इकॉनॉमिस्ट आहे का ज्यांनी आपला स्वतःच म्हणजे त्या जो स्पेसिफिकली हा प्रश्न आहे तो म्हणजे आपला रॅशनल एक्सपेक्टेशन मधला आहे. ठीक आहे, तर डायरेक्टली म्हणजे हा डायरेक्ट क्वेश्चन विचारलेला आहे जो आपण सेशनमध्ये सुद्धा घेतला होता की डायरेक्ट रॅशनल एक्सपेक्टेशन म्हणजे काय. सर्व उपलब्ध माहितीचा वापर करून लोक त्यांच्या अपेक्षा त्वरित तयार करतात आणि सुधारतात. तसेच हुशारीने किमतीतील बदलांचा अंदाज घेतात आणि त्या आधारावर त्याच्या अपेक्षा तयार करतात. हे विधान कशाशी संबंधित आहे, म्हणजे हे नेमकं काय आहे, हे आपण काय केलं होतं आपल्या सेशनमध्ये, जे थेरी सेशन्स आपण घेतले होते त्याच्यामधला हा क्वेश्चन आहे. रॅशनल एक्सपेक्टेशन अप्रोच हे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी. ठीक आहे, जे आपले सेशन्स लास्ट इयर झाले होते 2025 प्रमाणेच, तर याही वर्षी आपण त्याच्या नवी बॅच स्टार्ट केलेल्या आहेत, जे तुम्हाला या पेपर म्हणजे 2026च्या बॅचमध्ये नक्कीच हेल्प करतील. बघा, पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीसाठीही न्यू बॅच जे आहे ते 23 जून 2025 पासून लगेच स्टार्ट होतीये. जसं की मी सांगितलं की आपले जे विचारलेले प्रश्न आहेत ते आपल्याला याच्यामध्ये एक्झाममध्ये आलेले आहेत, म्हणजे जे शिकवलं गेलं त्याच्यामधले प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, सो नक्कीच तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये ज्यांचा यावेळेसचा पेपर व्यवस्थित गेला नाही त्यांच्यासाठी हे फुल कोर्स जो आहे तो नक्कीच हेल्पफुल ठरेल. Mock test, notes, live lectures, PYQs, paper 1 full course दोन्हीही तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. फीस 10,000 आहे, नक्कीच याच्यावरती डिस्काउंट तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. पण न्यू बॅचसाठी रजिस्टर होण्यासाठी जस्ट फक्त इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि लगेचच कोर्सला जॉईन व्हा. ठीक आहे, okay, let's move to the next question. Which of the following is not an example of negative externality? आता आपल्याला एक्सटर्नलिटीज माहिती आहेत. एक्सटर्नलिटीज म्हणजे की बाह्यता ज्याचा इफेक्ट पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह होत असतो. ठीक आहे, सो याच्यामध्ये air pollution, vaccination, contamination of water, crime हे ऑप्शन्स आहेत. Obviously air pollution, contamination water आणि क्राईम यांचा आपल्याला निगेटिव्ह ह्याच्यामध्ये इफेक्ट मिळणार आहे, म्हणजे निगेटिव्ह एक्सटर्नलिटी आहे. फक्त वॅक्सिनेशन जे आहे त्याचा पॉझिटिव्ह एक्सटर्नलिटी म्हणून वापर होतो, लोकांची इम्युनिटी स्ट्रॉंग होते म्हणून ही पॉझिटिव्ह एक्सटर्नलिटी आहे. सो ऑप्शन बी याचं करेक्ट आहे. Then next question, it is not very clear, but तुमच्याकडे जर क्वेश्चन पेपर असेल तर हा क्वेश्चन तुम्ही बघू शकता तुमच्याकडे. तर याच्यामध्ये दिलेला आहे which of the following statement is true in case of principle of equal marginal sacrifice. ठीक आहे, पुढीलपैकी कोणते विधान समसीमांत तर यावर तत्वाबाबत योग्य आहे. ठीक आहे, ओके, मराठीचे या क्वेश्चन पेपरमध्ये व्यवस्थित हे दिसत नाहीयेत मला options, but let see. So याचं each taxpayer bears the same absolute loss of utility from the taxation. Each taxpayer bear the tax burden. आता हे सगळे क्वेश्चन ऑप्शन वाचण्यापेक्षा मी तुम्हाला ऑप्शन डायरेक्ट करेक्ट आन्सर सांगते. याचं करेक्ट आन्सर असणार आहे option C, each taxpayer bears tax burden in such way that the tax Post tax marginal utility of income is the same for everyone. जेव्हा प्रत्येक करदाता कराचा भार अशा प्रकारे सहन करतो की करोत्तर उत्पन्नाची सीमांत उपयोगिता प्रत्येकासाठी कशी असणार आहे? सेम असणार आहे. म्हणजे त्याला आपण म्हणतो की इक्वल मार्जिनल सॅक्रिफाईस असणार आहे. ते सगळ्यांचं सॅक्रिफाईस कसं असणार आहे? सेम असणार आहे. Then next question, आता याच्यामध्ये बघा, इथे गव्हर्नमेंट मल्टीप्लायर, सॉरी, काय म्हणू शकतो आपण ह्याचं करेक्ट, ओके, तर ह्याचं मी डायरेक्ट आन्सर सांगते. मी जे कॅल्क्युलेट केलेलं आहे त्याचं करेक्ट आन्सर आहे 6चा 2.1 आहे. याला डिटेलमध्ये आपण जर सॉल्व्ह करायचं असेल तर आपण जो आपण सेशन घेणार आहोत त्या सेशनमध्ये, म्हणजे पूर्ण क्वेश्चन पेपर डिटेल एक्सप्लेनेशन जेव्हा असेल त्यावेळेस त्याच्यामध्ये आपण सॉल्व्ह करूया. तत्पुरता हा त्याचा काय असणार आहे फॉर्म्युला असेल की टॅक्स मल्टीप्लायरचा फॉर्म्युला काय आहे आपला? MPC marginal propensity to consume 1 minus T असणार आहे. टॅक्स दिलेला आहे ना, टॅक्स रेट, तो ह्या फॉर्म्युल्याने तुम्ही हे सॉल्व्ह करू शकता. तर त्याचं करेक्ट आन्सर येणार आहे 2.1. ठीक आहे, कशा पद्धतीने येणार आहे ते आपण अजून बघू शकतो. ओके, then next question आहे, हे आपण कॅल्क्युलेशन वाला क्वेश्चन आहे की according to the union budget, calculation वाला नाहीये, सॉरी, हा बजेट वरचा क्वेश्चन आहे. According to the union budget 23-24, total transfer to the states and union territories are estimated to be dash dash of total public expenditure for the financial year 23-24. मी सांगितलं होतं एक्झाम प्रिपरेशन करताना 23-24, 24-25चं बजेट तुम्हाला हे करायचं, म्हणजे अभ्यास त्याच्यासाठी करायचा आहे. करंट वरती, ड्राफ्ट वरती किंवा आता स्टार्ट केलेल्या याच्यावरती जास्त क्वेश्चन्स विचारले जात नाही. त्याप्रमाणे याच्यात आता 41.36 हे करेक्ट आन्सर आहे. The next question, question number 8, that is when the individuals with the unequal tax paying liability are taxed unequally in order to equalize the sacrifice is called horizontal equality, vertical equality, taxable capacity आणि टॅक्स अवॉइडन्स. तर याचं करेक्ट आन्सर असणार आहे option B, vertical equality. Vertical म्हणजे असमान कर भरण्याची क्षमता असलेल्या व्यक्तींना असमान कर लावला जातो, बरोबर, जेणेकरून त्यांचा सॅक्रिफाईस काय होईल? समान होईल. जसं की एक्झाम्पल आपण जर म्हटलं की जास्त उत्पन्न असणाऱ्या व्यक्तीकडून जर अधिक दराने कर आकारला तर आणि जर कमी उत्पन्न असणाऱ्या लोकांकडून कमी दराने टॅक्स आकारला तर बट ऑब्विस आहे त्यांना इक्वेलिटी मिळेल. तर याला व्हर्टिकल इक्वॅलिटी म्हणतात. हॉरिझॉन्टल जेव्हा असतो तेव्हा समान असतो, व्हर्टिकल असेल तेव्हा त्यांच्या त्यांच्या उत्पन्नाप्रमाणे त्यांना सॅक्रिफाईस करायला लागतो किंवा टॅक्स द्यावा लागतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 9, which of the following an example of built in flexibility? खालीलपैकी अंतर्निहित लवचिकतेचा पर्याय कोणता आहे? Welfare grants, infrastructure spending, fiscal deficit आणि डी अनएम्प्लॉयमेंट इन्शुरन्स. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी अनएम्प्लॉयमेंट इन्शुरन्स, कारण बिल्ट इन फ्लेक्झिबिलिटी म्हणजे स्वतःहून लवचिकता देणारी धोरणे, अशी धोरणे जी स्वतःहून परिस्थिती बदलतात. तर बाकीचे तिन्ही जे आहेत ते आपली परिस्थिती बदलतात, इकॉनॉमीची परिस्थिती बदलतात. ठीक आहे, अनएम्प्लॉयमेंट म्हटलं असतं नुसतं तर हे पण त्याच्यामध्ये आलं असतं, पण इन्शुरन्स म्हटलेलं आहे. सो याच्यामध्ये काही म्हणजे जास्त धोरण हे तर धोरणाच्या अंतर्गत हे नाही होणार. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, balance budget multiplier works only if. आता बॅलन्स बजेट हे कधी काम करेल? Transfer payments are zero, change in income is change in a government spending, ऋणात्मक असेल त्यावेळेस, taxes are regressive, tax base is small. आता यापैकी करेक्ट आन्सर काय येणार आहे मग? Transfer payments are zero. म्हणजे आता बॅलन्स मल्टिप्लायर जर व्हायचं असेल तर जेवढं इन्कम आहे तेवढं आउटपुट खर्च झाला पाहिजे, बरोबर आहे. तर याच्यामध्ये असं जेव्हा असेल, सरकारचा खर्च आणि टॅक्स दोन्ही एक समान असतील तर तिथे बॅलन्स होईल. मग याच्यामध्ये ट्रान्सफर पेमेंट जे आहेत, ज्याच्यावरती खर्च होतोय पण त्यातून आउटपुट काही येत नाहीये, ते जर झिरो असेल तर आपल्याला बॅलन्स बजेट काम करेल. ओके, the next question 11 नंबरचा क्वेश्चन आहे, arrange the following in a descending order according to context of expenditure of union government in budget 2023-24. ठीक आहे, आता यांना काय करायचंय, असेंड कुठल्या डिसेंडिंग ऑर्डरनी म्हणजे उतरत्या क्रमाने अरेंज करायचंय. ठीक आहे, त्याचा क्रम काय येणार आहे? ओके, सो याच्यामध्ये सगळ्यात पहिलं येणार आहे state shares the taxes and duties, म्हणजे 3 नंबरचं पहिलं येणार आहे. Then दुसरं येईल सेकंड वालं इंटरेस्ट पेमेंट, आणि त्याच्यानंतर फर्स्ट येणार सेंट्रल सेक्टर स्कीम्स, आणि त्याच्यानंतर येईल मग सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम. त्याच्यामध्ये 3 2 1 4 3 2 1 4 3 2 1 4 म्हणजे बी आन्सर इथे करेक्ट आहे. ओके, then 12 नंबरचं question, the Kelkar committee recommendations are related to. आता हे केळकर कमिटी जे आहे त्या कमिटीच्या शिफारसी पुढीलपैकी कशाशी संबंधित होत्या हे विचारलेलं आहे. सो याचं करेक्ट आन्सर असणार आहे obviously option A, fiscal consolidation, वित्तीय एकत्रीकरण. सॉरी. Then 13 नंबरचा क्वेश्चन आहे, diffusion theory of tax incidence states that. आता याच्यामध्ये करघाताचा प्रसार सिद्धांतानुसार खालीलपैकी कोणतं ऑप्शन करेक्ट आहे? तर याचं 13 नंबर क्वेश्चनचं करेक्ट आन्सर असणार आहे ऑप्शन बी, 1 2 4. म्हणजे याच्यामध्ये हे tax burden shifted and reshifted until it is spread through the society. त्याच्यानंतर सेकंड येणार आहे possibility of diffusion of tax burden is more indirect tax and four tax diffusion deals with the tax incidence. ठीक आहे, त्यामुळे हे तिन्ही ऑप्शन्स करेक्ट आहे, त्याच्यामुळे बी ऑप्शन इथे करेक्ट येणार आहे. Okay, let's move to the next question, question number 14. According to the Harrod model, the natural rate of growth is determined by the current growth rate and working population and current potential for dash dash. तर याचं करेक्ट आन्सर काय असणार आहे? विदाउट थिंकिंग हे पण आपण हेरॉड डोमर मॉडेल ॲटलिस्ट 3 ते 4 वेळेस करून घेतलं होतं, ज्याच्यामध्ये टेक्निकल प्रोग्रेस हा एक महत्वाचा घटक आहे, त्यामुळे ते ऑप्शन सी करेक्ट आहे, तांत्रिक प्रगतीच्या सध्याच्या संभवतेमुळे निर्धारित केला जातो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 15.
The correct sequence of stages in the Marxian theory of economic growth. Marx यांच्या आर्थिक वृद्धी सिद्धांतातील अवस्थांचा योग्य क्रम काय आहे? स्लेवरी, कॅपिटलिझम, प्रायव्हेट कम्युनिझम हे पण आपण घेतलेलं आहे. मार्क्सियन थेअरीचे स्टेजेस काय आहेत, तर त्या स्टेजेस प्रमाणे त्याचा योग्य क्रम लावला तर पहिलं आहे प्रिमिटिव्ह कम्युनिझम, त्याच्यानंतर स्लेवरी, मग सॉरी येस, पहिले येईल प्रिमिटिव्ह आदिम साम्यवाद, त्याच्यानंतर स्लेवरी येईल, त्याच्यानंतर येईल फ्युडलिझम म्हणजे सरंजामशाही, त्याच्यानंतर येईल कॅपिटलिझम भांडवलशाही, त्याच्यानंतर सोशलिझम आणि मग कम्युनिझम. सो 3 1 4 2 5 6, 3 1 4 2 5 6, D option याच्यामध्ये करेक्ट आहे. Okay, the next question, question number 16. Which growth model inspire the use of capital output ratio? बघा, या मॉडेलवरती तीन क्वेश्चन आलेत. पहिला कॅपिटल आउटपुट रेशो वाला, त्याच्यानंतर हॅरोडोमर मॉडेल वाला आणि ह्याच्यामध्ये आता capital output ratio development planning कोणाचं आहे किंवा कोणी दिलेलं आहे विचारलेलं आहे. ऑब्व्हियसली हे दिलेलं आहे the हॅरोडोमर मॉडेल. म्हणजे तीन क्वेश्चन हॅरोडोमर मॉडेलवरती आलेले आहेत यावर्षीच्या एक्झाममध्ये. The next question, question number 17. How does neoliberalization affect economic growth? नव उदारमतवाद आर्थिक वृद्धीद्वारे कशा प्रकारे प्रभाव पाडतो? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए, फ्री मार्केट, मुक्त बाजार यंत्रणा, आर्थिक फ्रीडम, त्याच्या आर्थिक स्वातंत्र्य, अलोकेशन इफिशियन्सी, कार्यक्षम वाटप आणि इकॉनॉमिक ग्रोथ, अशा पद्धतीने हे ग्रोथ होत असते. ठीक आहे. खाजगीकरण, मुक्त बाजार व्यवस्था, नियमन मुक्ती, सरकारी हस्तक्षेप हे सगळं निओ लिबरलायझेशनचे विचाराचे घटक आहेत. त्याच्यातून हे काम करत असतात. विचारधारणेनुसार मग फ्री मार्केट, इकॉनॉमिक फ्रीडम ह्या गोष्टी येतात आणि त्याच्यानुसार मग इथे इकॉनॉमिक ग्रोथ होते. The next question, 18 नंबरचा क्वेश्चन आहे. Kenya was the first country where dash dash model was implemented to control the high unemployment in their cities. ठीक आहे, त्यांच्या शहरामध्ये केनिया हा पहिला देश आहे जिथे यांच्या मॉडेलचा यूज करून पहिल्यांदा बेरोजगारी जी आहे ती नियंत्रणात आणली. सो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी, हॅरिस टोराडो प्रतिमान मॉडेल. ठीक आहे, यांचा म्हणजे ग्रामीण शहरी स्थलांतर याच्याशी रिलेटेड शहरी बेरोजगारीवरती यांनी या कॉन्सन्ट्रेट केलं होतं. ठीक आहे. The next question, question number 19. The Solow growth model describes. आर्थिक वृद्धीच्या सोलो प्रतिमानानुसार काय डिस्क्राईब होतं? सोलो मॉडेल पण आपण बऱ्याच वेळेस घेतलेलं आहे. सो याच्यामध्ये करेक्ट आन्सर काय असणार आहे? How savings and population growth and technological change affect the output over a time. बचत, लोकसंख्या वाढ आणि तंत्रज्ञानात्मक बदलाचा उत्पादनावर कसा परिणाम होतो हे याच्यामध्ये सांगितलंय. The next question, 20 नंबरचा question, that is, according to John Robinson golden age equilibrium model, national income is a sum of national income. What exactly the national income is? John रॉबिन्सनच्या मते गोल्डन एज इक्विलिब्रियम मॉडेलनुसार नॅशनल इन्कम म्हणजे काय? तर इथे total wage bill and total profit, एकूण वेतन आणि एकूण नफा यांची बेरीज म्हणजे नॅशनल इन्कम होय. Then 21 नंबरचा क्वेश्चन आहे. Which of the following strategies about unbalanced growth is right? खालीलपैकी कोणती व्यूहरचना असंतुलित आर्थिक वृद्धीसाठी योग्य ठरेल? सो ऑप्शन्स याच्यामध्ये दिलेले आहेत की deliberate imbalance in favour of some sectors. Unbalance म्हटल्यानंतर पहिलंच ऑप्शन इथं करेक्ट येतं की इम्बॅलन्स असणार आहे, एकच सेक्टर कुठेतरी पुढे गेलेला असणार आहे किंवा मागे राहिलेला असेल, ज्याला पुश देऊन आपण हे करू शकतो. ठीक आहे. Then 22 नंबरचा क्वेश्चन आहे. The Solow's model in the economy achieves steady state growth path because capital labor ratio adjusts through time and equivalent value of the ratio. The coefficient of production are fixed. Population growth is constant. The technological change is labor saving. ठीक आहे. सो याच्यामध्ये करेक्ट आन्सर असणार आहे obviously the capital option A, capital labor ratio adjust to the time and equivalent value of the ratio. ठीक आहे. Then question number 23. In the endogenous growth model, which of the following variables is considered endogenous? अंतर्जात वृद्धी प्रतिमानामध्ये पुढीलपैकी कोणते चल अंतर्जात मानलेले आहेत? हे ऑप्शन्स आहेत. या ऑप्शन्स पैकी कोणते कोणते मानलेले आहेत मग याच्यामध्ये? सो लर्निंग बाय डुईंग, कृतीतून शिकणे हे तर आहे याच्यामध्ये. टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्समेंट हे पण याच्यामध्ये ग्रोथ मॉडेलमध्ये कन्सिडर केलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट इन ह्युमन कॅपिटल हे पण झालेलं आहे. पॉप्युलेशन ग्रोथ मात्र इकॉनॉमीमध्ये ग्रोथ मॉडेलमध्ये कन्सिडर केलेले नाहीये. सो फर्स्ट थ्री म्हणजे एक, दोन, एक, दोन आणि तीन. सो पहिले तीन असणारा ऑप्शन कोणतं याच्यामध्ये? एक, दोन, तीन, डी इथे करेक्ट आन्सर आहे. ओके, then 24 नंबरचा क्वेश्चन आहे. In case of Hirschman unbalanced growth theory, which of the following statement is true? Hirschman यांचा असंतुलित विकास सिद्धांतानुसार पुढीलपैकी योग्य विधान कोणते आहे? ओके, सो याच्यामध्ये अनबॅलन्स ग्रोथ म्हटल्यानंतर development occurs via equal simultaneous growth of social overheads, capital, directly productive activity. हा इथे करेक्ट येणार आहे. Let me check. Is not true म्हटलंय. ओके, हा, सो ट्रू असं विचारलं नाही, असंतुलन म्हटलेलं आहे आणि इथं काय म्हटलेलं आहे? इक्वल वर्ड आला, तिथंच असंतुलनाशी not related असणारा ऑप्शन जो असणार आहे तो आपला डी ऑप्शन असणार आहे. ठीक आहे. क्वेश्चन जर नीट वाचला नाही तर मिस होतो. बाकी सगळे आपण म्हणू शकतो की it is related to unbalanced growth theory, but the D option is not related to the unbalanced growth theory, specially Hirschman's unbalanced growth theory. ठीक आहे. The next question, according to the Thomas Piketty, which of the following forces in the main driver of the wealth inequality? संपत्तीच्या प्रेरक संपत्ती विषमताला मुख्यतः चालना कुठला सेशन किंवा कुठला पॉइंट हा देतो? सो याचं करेक्ट आन्सर आहे option C, the rate of return on capital is greater than rate of income growth. ठीक आहे, या वेळेला तो काय करत असतो इथे प्रेरक संपत्ती विषमतेला मुख्य चालना देतो. 26 नंबरचा क्वेश्चन आहे. Then if the bank purchase more foreign exchange than the selling of it, then it will have a dash dash position. So इथे लॉंग पोझिशन असायला पाहिजे. ठीक आहे, बँकांकडे परदेशी चलनाचे साठे जास्त आहे कारण त्यांनी जास्त खरेदी केली आणि कमी विक्री केलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये they will have a long position. Okay, 26 answer येणार आहे लॉंग. ओके, 27 नंबरचा क्वेश्चन आहे. In an economy with a long history of extensive trade barriers decide switch totally free trade, what is most likely to increase in the short run? आता याच्यामध्ये असं विचारलेलं आहे की दीर्घकाळात संरक्षण व्यापार धोरण असलेल्या अर्थव्यवस्थेने मुक्त व्यापार धोरणाचा अवलंब करायचे ठरवल्यास अल्प कालावधीमध्ये कशामध्ये वाढ दिसून येईल आपल्याला? सो इथे कन्झ्युमर सरप्लस मध्ये वाढ दिसून येईल आपल्याला, उपभोक्त्यांच्या संतोषाधिक्यामध्ये वाढ दिसून येईल. ठीक आहे, कारण ट्रेड इथे फ्री झालाय त्याच्यामुळे. ओके, then 28 नंबरचा question, which of the following is included in the capital account of the India's balance of payment? So खालीलपैकी कशाचा सामाजिक भाग, थोडं मराठी ट्रान्सलेशन व्यवस्थित नाहीये, तर भारताच्या व्यवहारातील भांडवली खात्यात होईल, भांडवली खात्यात समावेश कशाचा होऊ शकतो हे सांगायचं आहे. ठीक आहे, okay, so these are the options and the correct answer is banks overseas deposits. ते बँकांच्या विदेशी ठेवी ह्यांचा कॅपिटल अकाउंटमध्ये हे होणार आहे. ठीक आहे, बाकी जे सांगितलेलं आहे करंट अकाउंटमध्ये काय काय, तर व्यापार सेवा, उत्पन्न आणि ट्रान्सफर यांचा समावेश होतो. आणि कॅपिटल अकाउंटमध्ये कशाचा मग मालमत्ता, खरेदी विक्री, गुंतवणूक, कर्ज, बँक डिपॉझिट यांचा समावेश होतो. तो याच्यामध्ये आपल्याला कॅपिटल अकाउंट विचारलंय, तर दिलेल्या ऑप्शन्स पैकी फक्त बँकर्स ओव्हरसीज डिपॉझिट जे बँकांशी किंवा बँक डिपॉझिटशी रिलेटेड आहे, म्हणून बी ऑप्शन करेक्ट आहे. 29 नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणते स्टेटमेंट बरोबर आहे, कोणते चुकीचे आहे. दोन स्टेटमेंट दिलेले आहे, ज्यामध्ये पहिला दिलेला आहे Mercantilist believes that nation could gain in trade only at the expense of other nations, as a trade is a zero-sum game. Mercantilism through declining is live and well in the 21st century. So याचं करेक्ट आन्सर जर बघायला गेलं तर दोन्ही स्टेटमेंट कसे आहेत, करेक्ट आहेत, म्हणून statement first and second both are the correct. Okay, then 30 question detail explanation जेव्हा करू तेव्हा ते मी एक्सप्लेन करेल तुम्हाला की कशा पद्धतीने ते केलेलं आहे. ठीक आहे, In the absence of trade, the nation's production possibility frontier is also. आता व्यापाराच्या अनुपस्थितीत एखाद्या राष्ट्राच्या उत्पादनाच्या संभाव्यतेची सीमा देखील त्याची काय असते? सो याचं करेक्ट आन्सर आहे कॉम्पिटिशन फ्रंटियर, उपभोग सीमा, sorry, consumption frontier, not competition, consumption म्हणजे उपभोग सीमा जी असते त्याला आपण PPF जे आहे, production possibility frontier is called consumption frontier also. ठीक आहे. So then next question, 31 नंबरचा, the velocity of the bond market is in direct proportion to the monetary and economic policy of the country of the participants. दुसरं स्टेटमेंट आहे याच्यामध्ये, bond market is a part of capital market serving platforms the raise funds for the public sector, companies, government and corporates. त्याच्यामध्ये दोन्ही विधानं जे आहेत ते याच्यामध्ये कशी आहेत? योग्य आहेत. पहिलं पण बरोबर आहे की रोखे आणि बाजाराची अस्थिरता देशाच्या चलनविषयक आणि आर्थिक धोरणामध्ये थेट परिणाम करतात आणि कंपन्यांसाठी किंवा सरकारी निधी उभारण्यासाठी सुद्धा यांची सेवा मिळत असते. तर दोन्ही स्टेटमेंट बरोबर असलेला ऑप्शन कोणता आहे? डी ऑप्शन इथे करेक्ट आन्सर आहे. Okay, the next question, question number 32, match the following. जोड्या लावायच्या आहेत ह्याच्यामध्ये. ABCD दिलेलं आहे. त्याच्यानंतर relative PPT, capital account, Alexander 1952, Magnifico Fico हे दिलेलं आहे 72 आहे. तर याच्यामध्ये जो पहिला आहे ऍब्झॉर्प्शन अप्रोच, तो दिलेला आहे अलेक्झांडर. ठीक आहे, म्हणजे एचा येणार आहे 3, एचं 3 असणार आहे, ऑप्शन आहे ए. त्याच्यामध्ये पुढचं बघूया आपण. त्याच्यानंतर banking sector, financial assets and लायबिलिटीजला आपण म्हणतो कॅपिटल अकाउंट. ठीक आहे, आत्ताच आपण मागच्या क्वेश्चन मध्ये बघितलं कॅपिटल अकाउंट मध्ये काय काय येतं, तर B capital account. Propensity to inflation म्हणजे चलनवाढीची प्रवृत्ती जी आहे त्याचं आन्सर येईल की मॅग्निफिको. ठीक आहे, 1971 म्हणजे 4 येणार आहे सीचं, बरोबर. आणि लास्ट जे उरलेलं आहे इन्फ्लेशन, मग उरलेलं आहे relative PPP, right. So first, so option A इथे करेक्ट येणार आहे. Then 33 नंबरचा क्वेश्चन आहे, besides the static gains, which of the following dynamic gains nations would receive after forming the custom unions? जकात समूह तयार झाल्यावर स्थलाभावा व्यतिरिक्त देशाला खालीलपैकी कुठल्या गतिमान लाभ मिळू शकतो? These are the options and the correct option आहे obviously the economies of scale. परिमाणानुसार मितव्यय लाभ हा इथे मिळतोय. ओके, the next question. आता हे दोन तीन क्वेश्चन्स जे आहेत ते आपल्या हे स्टॅटिस्टिक्स वरती, जे मी तुम्हाला सगळ्यांना जेव्हा डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन द्यायचं असेल त्यावेळेस मी हे तुम्हाला एक्सप्लेन करेल. आता सध्या फक्त मी याचा डायरेक्ट आन्सर तुम्हाला सांगते जी मी कॅल्क्युलेट केलंय कालपासून. For the production function Q is equal to 20K 0.5 raise L 0.5, derive K is equal to function of labor when the isoquants Q is equal to 100. हे गिवन आहे, हे पण गिवन आहे 0.5. तर याचा आन्सर करेक्ट यायला पाहिजे ते म्हणजे हे बी आन्सर करेक्ट यायला पाहिजे. ओके, कसं ते डिटेलमध्ये एक्सप्लेन करूयात आपण, आता नाही, नेक्स्ट सेशनमध्ये. Okay, then 37 number question, त्याचं आपल्याला डिटर्मिनंट काढायचं आहे. 3 बाय 3चा डिटर्मिनंट कसा कॅल्क्युलेट करायचा याचा फॉर्म्युला मी तुम्हाला सेशनमध्ये लिहून दिला होता. त्यानंतर तसंच तुम्हाला मी हे पण केलं होतं, म्हणजे काय म्हणतात आपलं 2-3 प्रॅक्टिस करून घेतले होते, ग्रुपमध्ये सुद्धा आपल्याला शेअर केले होते. तर डी आन्सर याच्यामध्ये करेक्ट आहे 95. ठीक आहे, कसं तर त्याचा फॉर्म्युला आहे डिटर्मिनंटचा, तो आपण सॉल्व्ह करून बघूया नंतर. त्याच्यानंतर 38 नंबरचा क्वेश्चन आहे, तर derive the marginal revenue function for the demand function. हे दिलेलं आहे, गिवन आहे की Q is equal to 400 minus 0.1 P या मागणी फलनाकरता सीमांत प्राप्ती फलन काय असणार आहे. तर याचा पण आपला फॉर्म्युला म्हणजे हे दिलेला फंक्शन डिमांड फंक्शनला इन्व्हर्स डिमांड फंक्शन, त्याच्यानंतर टोटल रेव्हेन्यू आणि मार्जिनल रेव्हेन्यू शेवटी आपण काढायचा आहे फॉर्म्युलानी, आणि मग आपल्याला आन्सर मिळणार आहे 4000 मायनस 20 Q. ठीक आहे, 4000 minus 20 Q. So A answer इथे करेक्ट येणार आहे. Then 39 नंबरचा क्वेश्चन आहे, what is the point elasticity when the price is 12 rupee for the demand function P is equal to 60 minus 3 Q. इथे दिलेला आहे, डिमांड फंक्शन दिलेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्या प्राइजेस दिलेले आहेत. तर पॉइंट इलास्टिसिटी फॉर्म्युलाने म्हणजे पी म्हणजे elasticity, price elasticity is equal to D upon Q, demand for price into P upon Q हा फॉर्म्युला आहे आपला. आणि ह्या फॉर्म्युलानुसार जर त्याचा आन्सर काढला तर -0.25 म्हणजे सी आन्सर इथे करेक्ट येते. ओके, then 40 नंबरचा क्वेश्चन आहे, what will be the status of average variable cost AVC marginal cost MC is less than AVS, म्हणजेच सीमांत व्यय सरासरी बदलत्या व्ययापेक्षा कमी असेल तर सरासरी बदलत्या व्ययाची स्थिती काय असेल? Declining, increasing, constant, unpredictable. तो याचं करेक्ट आन्सर आहे option declining, option A declining. ठीक आहे, डिक्लाइनिंग असणार आहे हा. So that's it for today. आजच्या या व्हिडिओमध्ये मी 40 क्वेश्चन्स कंप्लीट केले. 40 क्वेश्चन्समध्ये तुमचे किती क्वेश्चन्स बरोबर आले, जे मी आन्सर सांगितले that is expected answer की याच्यावरती जे मार्क्स असतील तर 80-85% तुमचे क्वेश्चन्स, 89-90% क्वेश्चन्स तुमचे हे बरोबरच असणार आहेत, जे काही तुमचे आन्सर्स ह्याच्यामध्ये आलेले असतील. तर मला फक्त कमेंट बॉक्समध्ये तुमचा स्कोअर सांगा, 40 आउट ऑफ किती क्वेश्चन्स तुमचे करेक्ट आलेले आहेत. उरलेले 60 क्वेश्चन्सचा लवकरच मी नवीन व्हिडिओ सेकंड पार्ट जो आहे तो शेअर करेल, ज्या पार्टमधून तुम्हाला नक्कीच तुमचा स्कोअर करेल आणि ह्या एक्झामला क्वालिफाय तुम्ही होत आहात की तुम्हाला नेक्स्ट एक्झामसाठी प्रिपेअर करायचं हे तुमच्या लक्षात येईल अंदाजे. सो वेळ न घालवता आपण ते प्रिपेअर करायला सुद्धा स्टार्ट करू शकतो. According to this score you can start preparing. Okay, so that's it for today. Thank you for today's session. Have a good day everyone.